शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी दहा ते बारा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, दहा ते बारा रुपये पेंडी याप्रमाणे. तर हलका माल हा सात रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी सुद्धा बघू शकता, मेथी ही दहा ते बारा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मेथी सुद्धा दहा ते बारा रुपये पेंडी याप्रमाणे. तर हलका माल हा हा सुद्धा पाच सात रुपयांपासून पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो अडीचशे ते तीनशे रुपयांना. त्याचबरोबर हलका माल हा दोनशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये मुळा बघू शकता. मुळा हा आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मुळा बघू शकता, आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर पुदिना बघू शकता. पुदिना हा चार ते पाच रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता. पालक हा सातशे रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणजे सात रुपयांना पेंडी याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता, सात रुपयांना पेंडी याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. काकडी ही पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर भेंडीची सुद्धा आवक बघू शकता. भेंडी ही <clears throat> पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. गोल्डन वाटाणा बघू शकता. गोल्डन वाटाणा हा तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा हा तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर घेवडा बघू शकता. घेवडा घेवडा तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. घेवड्याचे दर वाढलेले या ठिकाणी पाहायला मिळतात, तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. भोपळा बॅग बघू शकता. भोपळा बॅग ही भोपळा हा पंधरापासून पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे दीडशे ते अडीचशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे दहा किलोची बॅग <clears throat> असते. <clears throat> अशा क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. त्याचबरोबर फ्लावर बघू शकता. फ्लावर हा दोनशे ते अडीचशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो, त्यामुळे फ्लावरची बॅग ही दीडशे पासून ते अडीचशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये अगोरा वांग बघू शकता. हिरवं वांग हे दहा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. शंभर रुपयांना बॅग याप्रमाणे. त्याचबरोबर बीन्स बघू शकता. बीन्स कसा आहे? बीन्स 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 हा पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर दोडका बघू शकता. दोडका हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. या क्वालिटीत टोमॅटो हा शंभर ते दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा पन्नास रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार पुणेरी गवार कशी? या क्वालिटीत पुणेरी गवार बघू शकता नव्वद रुपये किलो याप्रमाणे, ऐंशी ते नव्वद रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा पंचवीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
ऐंशी नव्वद पंच्याण्णव पर्यंत.
या क्वालिटीमध्ये द्राक्ष बघू शकता. द्राक्ष ही ऐंशी पासून ते पंच्याण्णव रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा ऐंशी पासून ते पंच्याण्णव रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे.
या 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 या
त्याचबरोबर काळी द्राक्ष बघू शकता. काळी द्राक्ष ही ही सुद्धा ऐंशी ते नव्वद रुपये किलो याप्रमाणे.
ऐंशी ते नव्वद रुपये.
या क्वालिटीत काळी द्राक्ष ऐंशी ते नव्वद रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, आलं हे साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या वेगवेगळ्या दोन वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर आवक सुद्धा बघू शकता, या ठिकाणी आल्याची आवक आपल्याला पाहायला मिळते साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर लसूण बघू शकता, चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, शंभर पासून ते दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. या क्वालिटीत लसूण हा शंभर रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या क्वालिटीमध्ये लसूण हा एकशे चाळीस रुपये किलो याप्रमाणे. तर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, हा दीडशे रुपये किलो याप्रमाणे लसूण पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता, गावरान गाजर हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता, शेवगा शेंग ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग ही पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता, पिकाडोर मिरची ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता, चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो रताळाची सुद्धा आवक या ठिकाणी बघू शकता, रताळे ही रताळे ही तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा क्वालिटीमध्ये रताळे बघू शकता, तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. अशा क्वालिटीमध्ये केळी बघू शकता, केळीचं कॅरेट हे अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता, अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, वांग हे चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो या क्वालिटीमध्ये छोटा बटाटा बघू शकता, असा बटाटा हा अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. छोटा बटाटा हा अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर नवीन बटाटा बघू शकता, नवीन बटाटा हा चौदा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर इंदोर बटाटा हा सोळा ते सतरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कोबी बघू शकता, कोबी या ठिकाणी कोबी हा दहा ते दहा ते बारा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता, बीट हा आठ ते दहा रुपये किलो याप्रमाणे.
आठ ते दहा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, बीट हा आठ ते दहा रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये खरबुजाची आवक बघू शकता तुम्ही. खरबूज हा वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज बघू शकता, वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता. राजमा हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर काळा घेवडा सुद्धा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता, पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे.